बऱ्याच शेळीपालकाचं असं म्हणणं येतं आहे की दहा शेळ्यांचं वार्षिक उत्पन्न किती होईल किंवा वीस शेळ्यांचं वार्षिक उत्पन्न किती होईल, आम्हाला सविस्तर सांगा. किंवा मी यूट्यूबवरती वगैरे भरपूर व्हिडिओ बघितले की बाबा बरेच जण सांग सांगतात की एवढं उत्पन्न आहे, दोन लाख उत्पन्न आहे, तीन लाख उत्पन्न आहे. तर खरंच तितकं उत्पन्न आहे का शेळीपालनामध्ये? मग तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, शेळीपालनामध्ये प्रत्येक शेळीचं उत्पन्न दरवर्षी वीस हजार किंवा तीस हजार पंचवीस हजार एवढं स्थिर आणि ठामपणे भेटल याचं म्हणजे गॅरंटी अजिबात नाही. कारण मी बरेच जण बरेच व्हिडिओ मी बघितलेले आहेत की बाबा दहा शेळ्यांचं दहा शेळ्यांचं जे उत्पन्न आहे किंवा दहा शेळ्यांपासून वर्षाकाठी दोन लाख रुपये उत्पन्न भेटतं. मी मान्य करतो भेटतं उत्पन्न, पण तुम्हाला सांगतो याच्यामधलं जर रियालिटी जर विचार करायला गेलं, जी काय वास्तविकता तुम्हाला सांगतो, ज्या व्यक्तीला ज्या शेळी पालकाला तुम्हाला शेळीपालनाची जितकी माहिती जास्त आहे तितकं उत्पन्न तुम्हाला भेटत असतं. मला दोन लाख रुपये उत्पन्न भेटलं, दीड लाख रुपये उत्पन्न भेटलं म्हणजे याचा अर्थ असा अजिबात नाही की तुम्हाला तेवढं उत्पन्न भेटेल. तुम्हाला नुकसान सुद्धा होऊ शकते किंवा तुम्ही माझ्यावर सुद्धा जास्त उत्पन्न काढू शकता. ही गोष्ट कायमस्वरूपी लक्षात असू द्या. असं ठोसपणे आपण सांगू शकत नाही की बाबा ह्या शेळीपासून प्रत्येक शेळीपासून आता समजा ही शेळी आहे, हिच्या कासाखाली दोन बोकड आहेत, सर्वांना माहिती आहे, तो पांढरा बोकड आहे तो एक वीस हजार समजा उत्पन्न भेटलं म्हणजे एका वेता सांगतो वीस हजारला दोन बोकड मी विकले, काय गॅरंटी पुढच्या वर्षी किंवा पुढच्या वेताला हिचे दोन बोकडं होतील किंवा दोन्ही बोकडं दोन्ही पिल्लं सदृढ राहतील किंवा शेळीच राहील का नाही किंवा गाबडल काय करल, हे काय सांगू शकतो का आपण? अजिबात नाही. त्याच्यामुळं असं स्थिर अजिबात आपण सांगू शकत नाही की बाबा दहा शेळ्यापासून एवढं उत्पन्न भेटतं किंवा नाही भेटतं. हां, तसं विचार करायला गेलं तर एक जर सांगायचं जर म्हणलं तर भेटतं उत्पन्न की बाबा वीस ते पंचवीस हजार रुपये भेटतं. पण तुम्हाला सांगतो रियालिटीचा बरेच शेळीपालक असा विचार करतात की बाबा आमची शेळी चाळीस चाळीस हजार रुपये वर्षाला उत्पन्न देते किंवा तीस तीस हजार रुपये उत्पन्न देते. भरपूर मी व्हिडिओ बघितलेले आहेत यूट्यूबवरती की एका शेळीपासून वर्षाकाठी एवढं उत्पन्न तेवढं उत्पन्न. हे बघा, कधीही एक गोष्ट लक्षात असू द्या अगोदर की तुम्हाला शेळीची माहिती किती आहे, तुम्ही शेळीला कसं ओळखता, शेळीचं संगोपन कसं करता, तुमचं वैरणीचं नियोजन वगैरे कसं आहे, ह्या गोष्टींचा विचार करा. तुम्हाला खरंच प्रथमोपचार करायला येतं का? बऱ्याच शेळी पालकांना शेळीची सर्दीसुद्धा नीट करता येत नाही. इंड्रोटास बी एच, इंड्रोस्ट्रॉंग, नेटकॉप तर सोडा, झेंडू बामची वाफसुद्धा देत देता येत नाही बऱ्याच शेळी पालकांना. किंवा बऱ्याच शेळी माहितीसुद्धा नाही की बाबा शेळीला झेंडू बामची वाफ, निलगिरीच्या तेलाची वाफ वगैरे देतात म्हणून निम्म्या शेळी पालकांना माहिती नसते. होते का ते निमोनिया हो मर पिलांशी मरतो, ह्या गोष्टी होत असतात. निम्मे शेळी पालक काय करतात की बाबा शेळ्यांना खुराकावरती चांगलं म्हणजे जोरच देत नाहीत. खुराक नाही दिला, गाभण शेळीला नाही खुराक दिला, दूध व्यवस्थित फुटत नाही, पिल्लं चांगले जन्मत नाहीत, त्या ठिकाणी नुकसान होते. शेळ्या काही गाभडतात, काही मरतात, काहीतरी लसीकरणाअभावी रोगराई आली, खांडाच्या खांड मरून पण पडतात. त्याच्यामुळं कधीही लक्षात असू द्या एका वाक्यात तुम्हाला सांगतो, शेळी पालनाची माहिती जितकी जास्त तितका शेळी पालनामध्ये नफा जास्त. माहिती कमी आहे, ऑटोमॅटिक शेळी पालनामध्ये मेंटेनन्स जे काय खर्च ऑटोमॅटिक त्या शेळीमागचा वाढत असतो. कसं तुम्हाला सांगतो, कसं आता समजा एखादी पिल्लू अडवलं, पिल्लू अडले, तुमच्या शेळीचा चांगला दोन चार वर्षाचा अनुभव आहे, मस्तपैकी तुम्ही भवरा वगैरे देऊन पिल्लं काढून घेतली, शेळी पण वाचली, पिल्लं पण वाचले. त्याच ठिकाणी पिल्लू अडलं, डॉक्टरांना बोलवलं, त्यांची फी समजा पाचशे सहाशे रुपये किंवा इंजेक्शन वगैरे दिले, हजार दीड हजारला तिथं म्हणजे तुमचा लॉस होणार किंवा तिथला खर्च येणार त्या शेळीला. अशा प्रकारे तुमचा खर्च वाढत असतो. किंवा समजा आता एखादी शेळी आहे आणि शेळी आहे, तुम्ही कॅल्शियम लिओटॉनिक मल्टीव्हिटॅमिन असलं काहीच करत नसाल, किंवा समजा तुम्ही सरळ केलं, डिवरिंग वगैरे नाही केली तुम्ही, त्या ठिकाणी जंत वगैरे झाले, तुमचा खुराक वगैरे तिला व्यवस्थित लागू झाला नाही शरीराला, शेळी वेल्याच्या नंतर अशक्त झाली, वीक झाली, मेली, किंवा समजा राऊंडअप वगैरे, आता प्रत्येक शेतकरी प्रत्येक शेतकरी माझ्या सगट प्रत्येक शेतकरी राऊंडअप मिरा एकाहत्तर टू फोर्टी असल्या औषधं सर्रास वापरतच आहेत. आता बघा त्याच बंदराला तिकडे संपूर्ण वाळून गेलेल्या गवत, त्या ठिकाणी तुमच्या शेळ्या चरल्या, गाबडल्या किंवा बऱ्याच ठिकाणी पिल्लं वगैरे म मरतात पिल्लं, कारण की इतकुसा जीवा मारायला का लय वेळ लागते का सांगा. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे की नुकसानसुद्धा भरपूर होत असते, त्याच्यामुळे माहिती पण तुम्हाला त्याच लेवलवरती असायला पाहिजे. जर तुम्ही प्रत्येक म्हणजे दर आठवड्याला दर महिन्याला प-, सारखं डॉक्टर जर तुमच्या जर फार्मवरती जर येत असतील तर त्या ठिकाणी शंभर टक्के तुमचा तितका पैसा पण खर्च होणारच आहे इंजेक्शन्सवरती, याच्यावरती, त्याच्यावरती. हां, अशातला विषय नाही की बाबा अनुभव आहे म्हणजे काय इंजेक्शन द्यायचं असते का, ते डॉक्टरांच्या सल्ल्यानंच करावं लागेल. पण इंजेक्शन देण्याची तुमच्या फार्मवरती वेळ येऊ देऊ न नये तुम्ही, हे महत्त्वाचं आहे गोष्टी. कारण कसं आहे, बऱ्याच ठिकाणी होतंय काय, प्रथमोपचार ऐंशी टक्के फार्मवरती आपल्या मेडिसिन बॉक्सच राहत नाही, अजिबात राहत नाही. मी बरेच व्हिडिओ टाकले आहेत, आपल्या मेडिसिन बॉक्स वगैरे आहे, मी आणि रंदेभायानं भरलेला वगैरे भरपूर मेडिसिन बॉक्स, ते जुलाबावरच्या गोळ्या, पोट फुगलं तर माझ्यापाशी तीन औषधं आहेत, हागवण लागली माझ्याकडे चार ते पाच प्रकारच्या गोळ्या वगैरे आहेत, शेळीचा जार अडकला तर दोन ते तीन औषधं आहेत माझ्याकडं, माझ्याकडं म्हणजे इनोलान असो, एक्झापार असो, औषध अशी औषधे वगैरे आहेत. सांगायचा उद्देश एवढाच आहे, हे बघा आहे उत्पन्न शेळी पालनातलं. तुम्ही म्हणसाल की बस चला आम्ही सगळं नियोजन केलं, एक नंबर जबरदस्त नियोजन केलं, तुम्ही, तुम्ही जसं करताय तसं आम्ही पण केलं, मग सांगा किती उत्पन्न आहे. मग आहे तुम्ही धरू शकता की बा तीस हजार उत्पन्न ते पंचवीस पंचवीस ते तीस हजार उत्पन्न तुम्ही शंभर टक्के धरू शकता मित्रांनो, वर्षाकाठी सांगतोय मी. कारण बंदिस्त शेळी पालनामध्ये चौदा महिन्याचा एक वर्ष गृहीत धरा धरावाच लागतो. कारण कसं आहे, शेळीचं म्हणजे व्यवस्थित वेत घेण्यासाठी, व्यवस्थित पिल्लाचं संगोपन व्यवस्थित होण्यासाठी, किंवा शेळीची झीज शरीराची लत चांगलं भरून घेऊन, म्हणजे कसं आहे पुढच्या वेताची जी तयारी जी आपण म्हणत असतो, समजा एक शेळी वेली मस्तपैकी दोन ते अडीच महिन्यात तिला व्यवस्थित गॅप दिला, त्याच्यानंतर पुढचं वेत ती शेळी लागवड केली, पुढचं वेत चांगलं निरोगी व्यवस्थित भेटत असतं, जेणेकरून त्या शेळीच्या अंगामध्ये पण ताकद असते आणि जन्मणारी जन्मणारी पिल्लंसुद्धा चांगली जन्मतात. असं विचार करायला गेलं तर कमीत कमी चौदा ते पं-, पंधरा महिने तुम्ही दीड वर्ष धरा, दीड वर्षामध्ये दोन वेत जरी घेतले तरी व्यवस्थित तुम्हाला उत्पन्न भेटतं मित्रांनो. पण कसं आहे, वर्ष लागण्यावर आहे. बघा शेतकऱ्याचं कसं असतंय, आता आमदा भरपूर पाऊस झाला, सोयाबीनला पाणी लागलं, काहीच उत्पन्न निघालं नाही. पण पावसाळा जर कमी झाला असता, जेमतेम पावसाळा राहिला असता, वातावरण व्यवस्थित राहिलं असतं तर काय झालं असतं, भरघोस उत्पन्न भेटलं असतं. पण त्याच ठिकाणी हा पण विषय असाच आहे. बऱ्याच ठिकाणी काय होतंय, काहीतरी रोगाची साथ आली, आता बऱ्याच ठिकाणी बघा ॲसिडोसिस वगैरे झाला पिल्लांना, वीस वीस पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास पिल्लं मरून पडतात, शंभर टक्के मरून पडतात मित्रांनो. मग अशा पण गोष्टी होतात. बऱ्याच ठिकाणी काय होते, सर्व शेळ्या व्यवस्थित गाभण्या वगैरे निघतात, पिल्लांचं पण चांगलं संगोपन होते, सर्व पिल्लांना दूध वगैरे पुरते, प-, पंधरा पंधरा वीस वीस हजाराला तुम्ही बोकडांची विक्री करता, त्या ठिकाणी भरपूर शेळीपालन तुम्हाला परवडत असते. मग असं असते शेळीपालनाचा कोणता वर्ष कसा असतो, कोणता वर्ष कसा असतो, तेवढं ओव्हर कॉन्फिडन्समध्ये अजिबात शेळीपालन करू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कर्ज वगैरे काढून शेळीपालन करणं. फक्त आता कसं आहे, यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओ वगैरे बघितले, मग त्या ठिकाणी अरे शेळीपालनामध्ये उत-, उत्पन्न भरपूर आहे, भरपूर उत्पन्न आहे, बोकड वगैरे झाले बघा साडेसातशे रुपये किलो मटण आहे, किंवा आपण जर फार्मवरती विक्री केली चारशे साडेचारशे रुपये किलो आम्ही वजनावरती विक्री करू. हे बघा फरक असतो, कधी पण लक्षात असू द्या, यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये आणि रियालिटीमध्ये फरक असतो मित्रांनो. कारण कसं आहे, शेळीपालनामध्ये औषध उपचारच नाही, बाकीचे चारा नियोजन, शेड नियोजन, तुम्हाला, अं, ऋतूनुसार आपला आता हिवाळा येतोय, बऱ्याच शेळीपालकांचे हिवाळ्यात सुद्धा पिल्लं मरतात मित्रांनो, शंभर टक्के पिल्लं मरतात. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे व्हिडिओमधून की शेळीपालनातली माहिती जशी जशी तुम्हाला जास्त भेटेल, समजा आता तुम्हाला पहिल्या वर्षी, आता तुम्ही नवीन शेळीपालक आहात, पहिले एक दोन वर्ष तुम्हाला उत्पन्न कमी भेटेल समजा, पण दोन ते तीन वर्षानंतर ज्यावेळेस तुम्हाला व्यवस्थित अनुभव येईल त्या वर-, त्या वर्षी तुम्हाला तिसऱ्या ते चौथ्या वर्षी ऑटोमॅटिक तुम्ही उत्पन्न जास्त घेणार म्हणजे घेणार. आणि दुसरी गोष्ट, समजा उत्पन्न आम्हाला जास्तच घेत आहे, चांगल्या क्वालिटीचे तुम्ही जर लव-, अं, आपल्या फार्मवरती शेळ्या तयार केल्या, लागवडीचा बोकड चांगला जातीवंत व्यवस्थित वापरला, तर त्या ठिकाणी कसं आहे, क्वालिटीच्या जोरावरती खणीच्या शेळ्या वगैरे तयार करून पाठी चांगल्या तयार करून चांगल्या मार्केटमध्ये व्यवस्थित तुम्ही विक्री करू शकता. व्हॉट्सअपच्या, प-, इंस्टाग्रामच्या वगैरे माध्यमातून कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर ठीक आहे, सांगायचा व्हिडिओ, व्हिडिओमधून एवढाच उद्देश आहे की शेळीपालनातली जितकी माहिती जास्त आहे तितकं तुम्ही भरपूर उत्पन्न, उत्पन्न घेऊ शकता. आणि विषय राहिला बंदिस्त शेळीपालन, बंदिस्त शेळीपालन शंभर टक्के परवडते मित्रांनो, कारण आपलं पण पूर्ण बंदिस्त शेळीपालन आहे. फक्त पंधरा ते वीस दिवस आता रान मोकळं आहे, त्याच्यामुळे शेळ्या बाहेर सोडलेल्या आहेत. तर ठीक आहे, काही अडचण असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.